सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता अर्जुनचे लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी साक्षीने महिपतसोबत आखलेला भयानक प्लान अंमलात आणून आता साक्षीने चैतन्याला किडनॅप करण्याचा भयानक डाव रचून चैतन्याला मारत असताना मोक्याच्या वेळी सायली आता कशी चैतन्याचा जीव वाचवते आणि साक्षीचा प्लान उधळून लावत आता तिसरा भयानक पुरावा साक्षीच्या विरोधात अर्जुनला भेटून अर्जुन कसा पुन्हा साक्षीला जेलचा रस्ता दाखवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रियाने महिपत आणि साक्षीला जमिनीवर आणलेलं असतं आणि मला जर तुमच्या ग्रुपमधून काढून टाकलं तर मी काय करू शकते हे आता प्रियाने साक्षी आणि महिपतला दाखवून दिलेले असते. इकडे आता साक्षी ही आपल्याला जर अर्जुनने विलासच्या खुनाचा पुरावा मिळून जेलमध्ये टाकलं तर आपली खूप वाईट अवस्था होईल असा विचार आता साक्षीच्या डोक्यात येत असतो आणि काहीही करून विलासच्या खुनामागचे पुरावे अर्जुन शोधू नये यासाठीचा आता साक्षी विचार करते. साक्षी महिपतला म्हणते की अण्णा, जर त्या अर्जुनने आश्रमात जाऊन माझ्या विरोधात काही पुरावे मिळवले तर तो आता मला सोडणार नाही आणि माझी कायमची रवानगी तो जेलमध्ये करील. अण्णा, आता आपल्याला असा काही डाव आखला पाहिजे आणि असा काही अभ्यास केला पाहिजे जेणेकरून विलासचा खून मी केला नाही हे आपण सिद्ध करू आणि त्या अर्जुनला या केसपासून डायव्हर्ट करू. तेव्हा आता साक्षी विचार करत असताना साक्षीच्या डोक्यात अचानक एक मोठा भयानक प्लान येतो आणि लगेचच साक्षी म्हणते की अण्णा, याचा हा विचार जो मी केला तो माझ्या अगोदरच लक्षात यायला हवा होता. तेव्हा अण्णा म्हणतो की काय? तर साक्षी आता अण्णाला तिचा भयानक प्लान सांगते. तर आता तो प्लान ऐकून अण्णाला सुद्धा साक्षीचा तो प्लान पटलेला असतो. अण्णा म्हणतो की असं जर असेल तर ताबडतोब मी हा प्लान सक्सेस करून दाखवतो आणि आपल्याकडे काही गुंडांना कमी आहे का? तर आता लगेचच साक्षीला खूप आनंद झालेला असतो. तर आता साक्षीने अण्णाला सांगितलेले असते की अण्णा, आपल्याकडे एक असा काही हुकमी एक्का आहे ना, त्याला जर आपण पकडलं आणि त्याला जर किडनॅप केलं तर अर्जुन पुन्हा अस्ताव्यस्त होईल आणि अर्जुन मग त्याला शोधण्यासाठी त्याचा सगळा वेळ खर्च करेल आणि जोपर्यंत अर्जुनला चैतन्य मिळत नाही तोपर्यंत अर्जुनचे लक्ष विलासचा खुनाच्या पुराव्याकडे अजिबात जाणार नाही. आणि त्याच वेळेस इकडे गाफील असलेल्या अर्जुनला आता कैचीत पकडून पवार वकिलाला पैसे चारून आपण ही विलासच्या खुनाची खोटे पुरावे दाखवून आता केस जिंकायची. अण्णाला सुद्धा आता साक्षीचे म्हणणे पटलेले असते. तर आता अण्णा लगेचच त्याच्या गुंडाला कॉल करतो आणि म्हणतो की तुम्हाला अजून एक मुर्दा काढायचा आहे, मुर्दा काढू नका, पण त्याला पकडून तुम्ही माझ्याकडे घेऊन या आणि त्याचा असं काही बंदोबस्त करायचा ना की त्याला राजस्थानच्या एखाद्या वाळवंटातील आश्रमात नेऊन टाका, म्हणजे अर्जुन सुभेदाराला या जन्मात तरी तो चैतन्य मिळणार नाही. लगेचच आता गुंड हे चैतन्याच्या पालदीवर लागलेले असतात. इकडे आता चैतन्य हा अर्जुनकडे असतो. तर आता चैतन्यसुद्धा अर्जुनला हेच सांगत असतो की अर्जुन, काहीही करून आता विलासचा खून साक्षीने केला याचा पुरावा आपल्याला मिळाला पाहिजे आणि तरच आपण त्या साक्षीला अद्दल घडू आणि तिला जेलमध्ये पाठवू. आता या साक्षीने तिच्या बापाला म्हणजे महिपतला बाहेर काढलंय, तेव्हा नक्कीच आता ते दोघे काहीतरी प्लान करतील आणि साक्षी नक्कीच दुसरा डाव खेळून पुन्हा काहीतरी उलटे पालटे डावपेच रचून काहीही करू शकतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, खरंय चैतन्य तुझं, आणि आता आपण आपला सगळा वेळ विलासचा खून साक्षीने केला याचा काही आपल्याला पुरावा मिळतो का याकडे लावू. त्यानंतर आता चैतन्य हा ऑफिसमध्ये निघून रस्त्याने रात्री जात असताना गुंडांनी आता चैतन्यवरती पाळत ठेवलेली असते आणि चैतन्य जाऊ लागताच आता गुंड हे समोरून येत असलेल्या चैतन्याला घेरतात आणि चैतन्याला पकडतात. चैतन्याला पकडताच गुंड त्याला मारू लागतात. तर त्याच वेळेस साक्षी तिथे येते आणि गुंडांना चैतन्याला मारण्यापासून थांबवते आणि म्हणते की थांबा, याला मी कशी अद्दल घडवायची ती घडवते. आणि लगेचच साक्षी चैतन्याला म्हणते की अरे माकडा, माझ्या चावीवरती तू नाचणारा माकड झाला होतास आणि मला फसवत होतास, पण आता मी तुला नाही यमाचा दरवाजा दाखवला तर नाव साक्षी लावणार नाही. लगेचच साक्षी म्हणते की या माकडाला राजस्थानच्या अशा काही आश्रमात फेकून द्या की पुन्हा अर्जुन सुभेदाराला या जन्मात तरी तो सापडला नाही पाहिजे. आणि लगेचच साक्षी तेथून निघून जाते. तर आता चैतन्य खूप घाबरलेला असतो आणि गुंड आता चैतन्याची धुलाई करून चैतन्याला घेऊन जाऊ लागतात. पण आता त्याच वेळेस भयानक घटना घडते आणि सायली ही रस्त्याने जात असताना चैतन्याला गुंडांनी आता धरल्याचे बघते आणि आता चैतन्यला गुंड मारत असल्याचे बघून ताबडतोब सायली ही अर्जुनला कॉल करते आणि चैतन्याला मारत असल्याचे अर्जुनला सांगते. ते ऐकताच अर्जुनला भयानक धक्का बसून अर्जुनला आता खूप राग आलेला असतो आणि रागाच्या रुद्रावताराने वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा ऑफिसमधून चैतन्याला वाचवण्यासाठी निघालेला असतो. सायलीने सांगितलेल्या पत्त्यावरती आता अर्जुन येत असतो. तर त्याच वेळेस ते गुंड इकडे चैतन्याला धक्काबुक्की करून त्यांच्या गाडीत घालण्याचा प्रयत्न करू लागतात. तर आता इकडे गाडीत घातल्यानंतर आता चैतन्याला काही करता येत नसतं. सायलीने आता ताबडतोब अर्जुनला बोलावलेलं असतं. तर भरधाव वेगाने अर्जुन हा तिकडे येत असतो आणि आता चैतन्य गाडीत बसण्यासाठी टाळाटाळ करत असतो. तर गुंड हे चैतन्याला मारत असतात आणि त्याच वेळेस आता चैतन्याला घेऊन गुंड हे तेथून जाऊ लागतात. पण त्याच वेळेस समोरून अर्जुन त्याची गाडी घेऊन येतो आणि त्या गुंडांच्या गाडीला गाडी आडवी लावत अर्जुनने आता गुंडांची गाडी थांबवलेली असते आणि पळतच जाऊन दरवाजा उघडून अर्जुन हा एकेका गुंडांना यमाचा दरवाजा दाखवतो. रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला अर्जुन आता एकेका गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करत असतो आणि अखेरीस सगळ्या गुंडांना मारल्यानंतर आता गुंडांना अर्जुनची भीती वाटून गुंड तेथून पळ काढतात आणि त्याच वेळेस आता अर्जुनने चैतन्याला वाचवलेले असते आणि आज सायलीमुळे खऱ्या अर्थाने चैतन्याचा जीव वाचलेला असतो आणि राजस्थानातील आश्रमात फेकून देणाऱ्या आता चैतन्याला सायलीने पुन्हा आपल्या बरोबर ठेवलेलं असतं. सायली म्हणते की चैतन्य भाऊजी, आता मला माहिती आहे हा डाव सगळा त्या साक्षी आणि महिपतचा असणार आहे आणि तुम्हाला किडनॅप करून पुन्हा हे अर्जुन सरांना एकाकी पाडत होते आणि हाच त्यांचा डाव होता. तर अर्जुन म्हणतो की सायली, तुम्ही बरोबर बोलताय. तर आता अर्जुन आणि सायली चैतन्याला सांगतात की हे बघ चैतन्य, आजपासून तू आमच्या घरीच राहायची. ही साक्षी आणि हा महिपत कधीही तुझ्यावरती हल्ला करू शकतात आणि त्यांचा हाच डाव आहे. तर आता चैतन्याची भीतीने घाबरगुंडी उडालेली असते आणि अर्जुन सायली चैतन्याला अखेर घरी आणतात. तर आता मोठ्या हुशारीने आता भयानक घटनेत सायलीनेच आता चैतन्याचा जीव वाचवलेला असतो आणि पुन्हा चैतन्याला अर्जुनसोबत आता मिळवलेले असते. तेव्हा आता साक्षीचे ते सगळे कटकारस्थान लक्षात येऊन अर्जुन आणि चैतन्य साक्षीच्या विरोधात कसा पुरावा घेऊन येतात आणि विलासचा खून दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीने केल्याचे सत्य अर्जुन हा कसा जेलमध्ये जजसमोर आणतो आणि साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.